नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार. प्रकल्प तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण त्यास विराम देऊ शकता. आम्ही कंपनीच्या सर्व निर्देशकांवर बारकाईने लक्ष देण्याची सूचना करतो. आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांची तुलना करू. Liquidia Corporation, टिकर LQDA. हे पुनरावलोकन 13 ऑगस्ट 2025च्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Liquidia Corporation उपवर्गातील आहे. फार्मा अदर 39 कंपन्या विश्लेषणात भाग घेतात. व्हिडिओच्या शेवटी ऑर्डरवर उपाय पहा. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. उणे 10 पैकी 8.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे 1.6 गुण. जर आपण अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण US मार्केटमध्ये आम्ही लक्षात घेऊ शकतो की एकूण US stock मार्केटचा सरासरी निकाल 1.7 गुण आहे. उणे रेटिंगच्या विरुद्ध कंपनीसाठी 8.5 गुण. Liquidia Corp कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे. Liquidia Corp आणि उपश्रेणी शेअर्स. आम्ही पाहतो की 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स Liquidia Corporation 111.7% बदल दर्शविला. उपश्रेणीतील किमतीतील बदलांविरुद्ध 35.5%. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Liquidia Corporation मूल्य $2.06 अब्ज. उपवर्गाचे बाजार भांडवल $120 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे $0.04 अब्ज आहे आणि उपवर्गाचे ताळेबंद भांडवल 44 अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक मार्केट आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना करून आपण खालील गोष्टी पाहू शकतो. शेअर Liquidia Corporation शेअर बाजाराच्या मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 1.713% आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन 0.097% आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीच्या बाजारातील हिस्सा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. अभ्यासाधीन कंपनीवर 0.094 अब्ज कर्ज आहे. कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण कंपनीच्या भांडवलाच्या 221% आहे. कंपनीच्या आर्थिक दायित्वांचा परिणाम खूप वाईट -2 गुण.
कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या नफ्यातील शिल्लक 0 आहे. उपवर्ग 57 साठी सरासरी. उपश्रेणीतील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्याचे नफ्याच्या गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$128 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित नफा $46 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीची किंमत ते महसूल गुणोत्तर 146.1 आहे. उपवर्ग 3 साठी सरासरी. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीचे बाजार मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $10 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. मार्जिनॅलिटी -903.4% आहे. उपवर्गात सरासरी 5.2% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन टोलेट -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 0.338% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशन शेअरपेक्षा 407% कमी आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम 13,122 हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणीमध्ये 2,590 हजार डॉलर्स. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम वजा आहे 814 हजार डॉलर्स. उपवर्गासाठी सरासरी 45.4 हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट -0.5 गुण. संस्थेच्या प्रति कर्मचारी कमाईचा वाटा 90,000 डॉलर्स आहे. उपश्रेणी 878,000 डॉलर. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य -0.5 गुण.
लहान व्यवहारांचे प्रमाण 30.6% होते. उपवर्गासाठी सरासरी 3.2%. सूचक 14 कंपनीसाठी 77% पातळी दर्शविते. Liquidia Corp. उपवर्गात RSI पातळी 14 अंदाजे 52% आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे $24.11 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज सुमारे $35.34 आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे या हंगामात घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. मूल्यांकन परिणाम म्हणून Liquidia Corporation स्टॉक मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेण्यात आला. 0.1च्या किमतीवर घसरणीवर व्यापार उघडा. करार खुला आहे कारण कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीचा कल कमी आहे. कंपनीचे मूल्यांकन अकिमच्या निर्देशांक मूल्यांकन पद्धतीचा वापर करून केले गेले. नफा घ्या 17.29 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 30.91 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 12 सप्टेंबर 2025 रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी. टिकर VTEX मुख्य खरेदी ऑर्डर असेल. मुख्य कराराचा व्हिडिओ चॅनलवर आधीच प्रकाशित झाला आहे. कोणतीही ऑर्डर बंद करताना मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU.Markets.